पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानची नांगी ठेचण्यासाठी भारतीय सैन्य दलानं आक्रमक पवित्रा घेतलाय. पाकिस्तानला त्यांच्याच घरात घुसून भारतीय सैन्यानं आव्हान दिलंय. भारतीय सैन्याचं मनोबल उंचावण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं बदलापुरातल्या महालक्ष्मी मंदिरात महाआरती घेण्यात आली. यावेळी पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी भारतीय सैन्याला शक्ती दे असं साकडंही मविआच्या नेत्यांनी घातलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी 26 निष्पाप भारतीयांचा बळी घेतल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलानं पाकिस्तानच्या घरात घुसून दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. मात्र पाकिस्तानची खुमखुमी कमी झालेली नाही. क्षेपणास्त्रांच्या माध्यमातून पाकिस्तान भारतावर कुरघोडी करू पाहतोय. पाकिस्तानचे हे सगळे हल्ले भारतीय सैन्यानं परतावून लावलेत. भारतीय सैन्याचं मनोबल वाढावं यासाठी बदलापुरात महाविकास आघाडीच्या वतीनं महालक्ष्मी मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी स्टेशन परिसर दुमदुमून गेला होता. या महाआरतीवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे पदाधिकारी अविनाश देशमुख, काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे शहरप्रमुख किशोर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
पाकिस्तान मुर्दाबाद होतो, मुर्दाबाद राहील आणि मुर्दाबाद याच्या पुढे पण राहील. प्रश्न असा आहे की भारतीय सीमेवरती गेल्या 15 ते 20 दिवसापासून नाहक भारतीय सीमेच्या अंतर्गत असणाऱ्या लोकांचा पाकिस्तान जीव घेत आहे आणि भारतीय सेना ही जशास तसे त्याला उत्तर देत आहे. गेल्या 70 वर्षापासून भारताचा संयम हा सगळ्यात मोठी ताकद होती आणि जगाला या देशाची सैन्याची वायुदलाची ताकद काय असते गेल्या 15 ते 8 दिवसापासून दिसलंय. आणि भारतीय सैन्य दलाचं मनोबल आणि राष्ट्राचं मनोबल वाढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथं आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे की आता तरी पाकिस्तानला बुद्धी दे आणि भारताच्या शरणे. गेल्या 70 वर्षापासून भारताची जे छुपीत युद्ध ते करत आहेत ते आता भारताच्या समोर त्यांचा टिकावं लागणार नाही आहे. देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे की राष्ट्राला आणि भारताच्या सीमेलगत जे सैनिक लढत आहेत त्यांना शक्ती देव. ते आणखी ऑलरेडी ते शक्तिवान आहेतच, पण त्यांना शक्ती देव आणि पाकिस्तानचा पराभव येणाऱ्या काही तासामध्ये झाला पाहिजे, ही आम्ही देवीच्या समोर कळकळीची मागणी आणि विनंती केलेली आहे.
निश्चितपणे पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर एकंदर आपल्या केंद्र सरकारने आणि भारतीय आर्मीने, इंडियन आर्मीने ज्या प्रकारची कारवाई पाकिस्तानामध्ये करायला हवी ती पाकिस्तानाबरोबर जी करायला पाहिजे त्या पद्धतीचं सैन्याचं काम चालू आहे. आणि आपल्या 1971 नंतरचं हे मला वाटतं तिसरं पाकिस्तानबरोबरचं आपलं युद्ध असणार आहे आणि या युद्धामध्ये भारत आपला देश हा एक पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याच्या दृष्टिकोनातून आता वाटचाल चालू आहे. पाकिस्तान जर हे युद्ध आपलं चालू झालं तर 4 दिवस सुद्धा पाकिस्तान भारतासमोर टिकणार नाही आणि पाकिस्तानच्या नांग्या ठेचण्याचं हीच एक संधी आहे. त्यामुळे आपल्या इंडियन आर्मीचं या ठिकाणी आम्ही मनापासून कौतुक करतो. आपल्या सैनिकांच्या जीवावर आज आपण इथे सगळेजण या स्थितीमध्ये आहोत, कारण आपलं सैन्य तिथे 24 तास आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी उभा आहे आणि आपलं केंद्र सरकारला सुद्धा सर्व देशातील सर्व राजकीय पक्षांनी जाहीर समर्थन दिलेलं आहे आणि केंद्रालाही सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानला नामोहरम केल्याशिवाय माघारी परतायचं नाही, पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत करायचं आहे आणि आपल्या सैनिकांचं आणि आपल्या केंद्रातल्या शासनाचं मनोबल वाढवण्यासाठी आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आम्ही महाआरतीचं आयोजन केलं होतं. त्यामुळे आमच्या सैनिकांना, इंडियन आर्मीला जय जवान जय किसान ही आपली ताकद आहे, ही ताकद आपण दाखवून द्यायची वेळ आलेली आहे असं आव्हान त्यांना करतो.
महाआरती आज केली आणि सैन्याचं मनोबल वाढलं पाहिजे आणि सैन्याला चांगली ताकद मिळाली पाहिजे. भारतीय सैन्याचा विजय आहे आणि विजय होत राहो यासाठी देवीला आम्ही साकडं घातलेलं आहे आणि पाकिस्तानच्या ज्या कारवाया आहेत त्यांना सडेतोड उत्तर आपले भारतीय सैनिक देत आहेत, त्यांना अशीच शक्ती देवीने द्यावी यासाठी आम्ही इथे सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष मिळून महाआरती केलेली आहे आणि देवीला साकडं घातलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.